धपाटे सगळे करून झालेत, चपात्या करायला लागलेत आई आणि मी इकडं निवद भरायला घेतलेत. आता श्रावण महिना चालू झाला आहे आणि श्रावणातलं देवदेव करायचे आहेत आम्हाला. तर सगळेजणच करत असतील देवदेव, सगळे जे गावातले देव आहेत त्यांना नैवेद्य करत असतो. तर आज आम्ही नैवेद्यच करणार आहे आणि नैवेद्याला शेपूची भाजी, भात, चपाती आणि धपाटे एवढं करणार आहे. तर आमच्या गावामध्ये असाच नैवेद्य दाखवतात. तर तुमच्या गावामध्ये कसा नैवेद्य म्हणजे काय काय असतं, पुरणपोळी असते का चपाती असते, हे मला तुम्ही कमेंट करून सांगा. आता माझी तयारी कुठंपर्यंत आल्या तुम्हाला दाखवते. इथं मी शेपूची भाजी निवडून म्हणजे चिरून ठेवलेले आहे आणि कुकर पण व्हायला लागलेला आहे आता. हे शिट्टी करायला लागते आमच्या कुकरची, दोन शिट्ट्या केल्या कुकर होतोय. इथे लसूण सोलून ठेवला आहे आणि ही पावट्याची भाजी मला करायची आहे आज चपातीबरोबर खायला. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थालीपीठाची रेसिपी मी शेअर करणार आहे. म्हणजे आम्ही थालीपीठ कशी बनवतो, काय काय साहित्य टाकतो हे तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला नक्की आम्ही आज व्हिडिओमध्ये काय काय करणार आहे तुम्हाला समजेल. आणि आमच्या गावातले देव पण तुम्हाला सगळे बघायला मिळणार आजच्या व्हिडिओमध्ये, तर स्किप न करता बघा. तर आता मी भाजी करून घेते आणि ह्या भाजीला काय फक्त मिरची फोडणी देणार आहे आणि लसूण घालणार आहे. मी डाळ हे काय घालणार नाही, कारण की निवदाला भाजी द्यायच्या. मग निवदाला भाजी द्यायची म्हणलं की मग नुसती मिरची, लसूण आणि भाजी आणि मीठ एवढंच घालायचं असते. इकडं भाजीला फोडणी दिलेली आहे मी लसूण आणि मिरचीची. आता ही भाजी ह्यात सगळं पाण्यानं तळलेलं आहे, ही अशी मीठ टाकलं भाजीला. आता थोडंसं पाणी टाकून मी भाजी शिजवून घेणार आहे. थोडंसं म्हणजे एकदम थोडंसं, आता जास्त टाकलं की भाजी चिकट होते, म्हणजे चांगलं लागत नाही चवीला. थोडंसं पाणी टाकते आणि ही भाजी अशी शिजवून द्यायची. आता आता भात भाजी करून झालेले, गव्हाचं दळण ठेवले गिरणीत, ते आणा गेलेत आई दळण. आणि आता मी तोपर्यंत धपाट्यांची तयारी करून घेते. तर मी फक्त मिरची बारीक करून घेणार आहे, कारण की का माहिती आहे का, नुसती मिरची घेतली आहे, त्यात दुसरं काय सुद्धा नाही. थोडं जिरे टाकेन फक्त बारीक करताना, कारण की आई कांदा लसूण काय खात नाहीत, त्यामुळं मग थालीपीठमध्ये मी लसूण घालणार नाही, फक्त मिरची घालून थालीपीठ करणार आहे. तर आज तुम्हाला वेगळी रेसिपी बघायला मिळणार आहे थालीपीठाची. नेहमी सगळेजण कसं लसूण आलं काय काय घालून करतात, पण आम्ही तसं काय घालत नाही, फक्त मिरची बारीक करून टाकतो, पण छान लागते चवीला थालीपीठं. तर आमचं हे घर आहे असं सासरचं माझं घर आहे इकडं. हे किचनमध्ये उभे राहिलेले आहे मी. आणि हॉलमध्ये पण हॉल दाखवते. इकडून समोरून एंट्री आहे, असा हॉल आहे. तर आता सगळा पसारा पडलेला आहे भरपूर घरात. इथं बेडरूम आहे, टॉयलेट बाथरूम आणि असं किचनमध्ये एंट्री. इथं देवघर आहे का बाजूला.
आणि ह्या बाजूनं असं किचन आहे. आता घरात मी एकटीच आहे, सगळेजण कुठं कुठं बाहेर गेलेत त्यांच्या त्यांच्या कामाला. आणि आता लवकर सगळं आवरायचं आणि नैवेद्य घेऊन देवाला जायचं आहे. आणि इतकं ऊन पडले ना इकडं, बघू शकताय तुम्ही, भरपूर ऊन आहे. असं वाटतच नाही की पावसाळा चालू आहे म्हणून इकडं ह्या भागात. असं वाटतं की उन्हाळाच परत आलाय असं वाटायला लागलं, एवढं बेकार ऊन पडलं इकडं. आता आम्ही धपाटे करायला सगळी तयारी करून घेतलेले आहे. आता आई तुम्हाला सांगतील काय काय साहित्य किती प्रमाणात घेतले.
हे आपल्याला मोठी 1.5 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी डाळीचं पीठ, परत ही जिरे आणि ही मिरची आणि धना, हे सगळं घ्यायचं आणि मिश्रण करायचं सगळं.
मिरची
परत ही कोथिंबीर, ही मीठ चवीनुसार सगळं मीठ घ्यायचं. परत ही हळद, ओवा. अजून आम्ही लसूण घेतला नाही, पण लसूण पण घ्यायचा आहे, तुम्ही घालू शकता.
सांगितलंय मगाशीच मी.
आपल्याला जरा मिरची थोडी कमी पडते असं वाटतं.
कमी पडते, तिखट आहे मिरची म्हणून जरा कमी घेतली. आता हे मळून घ्यायचं पीठ.
हां, हे मळून घ्यायचं.
आणि इकडं आमचं गोलू आणि अभिनय चाललंय मोबाईल बघायचं. गोलूनं फोन लावलाय कुणाला तरी. कुणाला फोन लावलाय? हां, काका? काका आहे का तुला? मग कुणाला लावलाय? आजी. आजी इथं आहे.
दुसरी आजी आहे, है ना रे?
गोल्या बघून आहे. आता पीठ मळून घ्यायचं चाललंय, तुम्हाला पीठ मळल्यानंतर दाखवतो. आता धपाटे करायला लागलोय आम्ही आणि अशी पिशवीवर धपाटा थापले, कारण की आम्ही धपाटी तळून करणार आहे. पुऱ्या करतो तसं करणार आहे आम्ही, म्हणजे कोंबडी वडे म्हणतात तसं. तेल तापत ठेवलंय इकडे, धपाटे पण थापायचं चाललंय.
मस्त फुगलं.
धपाटे सगळे करून झालेत, चपात्या करायला लागलेत आता आई, आणि मी इकडं निवद भरायला घेतलेत. तर चपात्या घेतलेत आणि त्याच्यावर आता धपाटे ठेवणार आहे. तर 5 नैवेद्य आम्ही करतोय आणि प्रत्येक चपातीवर एक एक धपाटे ठेवायचं.
8 डिसेंबर आहे ना?
काय? 13 डिसेंबर.
काय रे?
जन्मतारीख. नैवेद्य भरून झालाय. आता हे उचलून मी डब्यात ठेवते.
आता सगळं नैवेद्य आमचं भरून झालंय, स्वयंपाक पण सगळा करून झालाय आणि या पिशवीमध्ये नैवेद्य भरले. तर या इकडं दाखव. त्यात नारळ भरले, नारळ ठेवलेत आणि इकडं थालीपीठाचा नैवेद्य म्हणजे धपाट्यांचा नैवेद्य या डब्यात ठेवलाय आणि हळद कुंकू ठेवलंय. तर फक्त उदबत्तीचा पुडा ठेवायचा राहिलाय. तर आता आम्ही निघतोय थोड्या वेळात. आता आम्ही निघालोय सगळेजण. तर आता ऊन भरपूर पडलंय, तर तुम्हाला दिसत असेल ऊन लय पडलंय. आता मी काय ठरवलंय, व्हिडिओ देवळातलं नाही करणार, कारण की ऊन लागते आणि दगदग होते भरपूर उन्हामुळं. तर डायरेक्ट तुम्हाला आता मी देव एखादं मंदिर दाखवेन, सगळं दाखवत नाही बसणार व्हिडिओमध्ये मंदिर. तर चला आता पहिल्यांदा आपण कुठं जायचं हो पहिल्यांदा? हां, यमाईला चाललो आहे आम्ही. तर तुम्हाला तिथला व्हिडिओ दाखवेन फक्त मी, बाकीचं मग काय आमचा मी नैवेद्य देऊन येतो माघारी. तर चला आता निघूया आपण.
शांती पुष्टी तुष्टी चास्तु. ओम शांती शांती शांती. हरि ओम हिरण्यप्राकारामार्ता ज्वलन्ती ज्योता तर्पयन्तीं पद्ये स्थिता पद्यवर्णा तामिहो भवेस्य चंद्रां प्रभासाय सा ज्वलन्ती श्रियं लोके देवगीता.
हे आमच्या दिघंचीतलं यमाई देवी मंदिर आहे आणि आता नैवेद्य हे सगळं दाखवून झालंय. तर परिसर बघा किती भारी आहे इकडचा, सगळीकडे रानच आहे, बघू शकताय तुम्ही. मस्त वाटतं इकडं, वातावरण भारी आहे. जेवायला पण जागा आहे, झाड आहे मोठंच्या मोठं. चल, कसं बसू हो तुला? फोटो काढू तुझा? फोटो काढू का? गोली आलंय मागं लागून आमच्या. दीदीला सोडलं घरी मामांच्यात आणि आलंय मागं लागून. कसं नाचत जरा तू मगाशी यायसाठी? थया थया थया. तर आता हे पहिल्या देवीला म्हणजे नैवेद्य दाखवलाय. आता अजून आम्हाला अजून 4 देवी करायचे आहेत, म्हणजे चौंडेश्वरी एक, म्हसोबा आणि गावात एक नदी आहे, त्या नदीत पण नैवेद्य ठेवायचा आहे. तर आता आम्ही तिकडचं सगळं देवदेव करणार आणि नंतर मग घरी जाणार आता, कारण की 11:30 वाजून गेलेले आहेत, वेळ पण होणार आहे. व्हिडिओ करत बसलं तर लय वेळ होणार आहे जास्त, त्यामुळे काही व्हिडिओ जास्त मी करणार नाही. आता एवढाच व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर तसं पण सांगा की तुमचे व्हिडिओ आवडते म्हणून. मी अजून छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. ए इथे या गोलू. गोलू काय करतो माहिती आहे का, मी बाय म्हणलं का नाही, ह्याच्या मागं बाय बाय असते, त्यामुळे मला परत व्हिडिओ पुढे वाढवायला लागतोय. चला बाय.